तर याच केसमध्ये माननीय हायकोर्टांनी अशा पण फायंडिंग्स दिलेले आहेत आणि हे सुद्धा सांगितलेलं आहे की the Act is a beneficial statute intended to safeguard the senior citizen, but it cannot be misused by senior citizen as a tool for summary eviction without the fulfillment of statutory requirements. In the present case, we find that the said application does not satisfy the requirement of section 4 and 5 of the Act and is therefore not maintainable. मित्रांनो, या निर्णयामध्ये माननीय उच्च न्यायालयांनी सिनियर सिटीजन ॲक्टमधील जे कलम 4 आणि 5 आहे, जे की मेंटेनन्स संदर्भात सांगतं आणि मेंटेनन्सच्या मागणी संदर्भात सांगतं, म्हणजेच की पोटगी संदर्भात सांगतं व पोटगीच्या मागणी संदर्भात सांगतं. तर यामध्ये कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही अशा प्रकारची पोटगीची मागणी न करता, प्रोटेक्शनची मागणी न करता, केवळ एखाद्या व्यक्तीला एखाद्या जागेतून बेदखल करायचं आहे, इव्हिक्ट करायचं आहे, त्याला काढून टाकायचं आहे, त्याला काढून टाकावं, एवढ्या गोष्टीसाठी या कायद्याचा जर कोणी वापर करत असेल, गैरवापर करत असेल, मिसयूज शब्द वापरलेला आहे, तर अशा प्रकारचा मिसयूज करता येणार नाही म्हणून स्पष्ट शब्दामध्ये यामध्ये या आदेशामध्ये सांगितलेलं आहे. आणि सदरचा कायदा व सदरची ऑर्डर ही या कायद्याप्रमाणे योग्य नाही, ती मेंटेनेबल नाही असं सांगून या केसमध्ये मित्रांनो माननीय उच्च न्यायालय यांनी 8 डिसेंबर 2025 रोजी या केसमध्ये सिनियर सिटीजन व माता पिता ज्येष्ठ नागरिक यांच्या बाजूने जो निर्वाह न्यायाधिकरण व अपिलेट निर्वाह न्यायाधिकरण यांनी जो आदेश दिलेला होता तो आदेश रद्द केलेला आहे. कुठल्या ग्राउंडवरती रद्द केलेला आहे तर